ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोलापूरातील मानाचा कसबा गणपतीला दोनशे अकरा डझन हापूस आंब्याची आरास. अक्षय तृतीयानिमित्त सोलापुरातील श्रीमंत मानाच्या कसबा गणपतीला दोनशे अकरा डझन हापूस आंब्याची आरास करण्यात आली आहे.
सोलापूरच्या बाळीवेस कसबातील शेतकऱ्याचा राजा म्हणून ओळखला जाणारा कसबा गणपतीला देवगड हापूस आंब्यांची आरास करण्यात आली आहे. हे आंबे भक्तांनी देवाच्या चरणी प्रसाद म्हणून आणून दिले आहेत, त्याचीच आरास करण्यात आली आहे. गणपती मूर्तीभोवती आंबे रचून सजावट करून त्यासमोर बैलगाडीतून शेतकरी परिवार आंबे वाहतूक करतोय असा देखावा साकारण्यात आलाय. दरम्यान या आंब्यांचा आज प्रसाद म्हणून वाटप केला जाईल.